नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी अभिषेक सरकार, गुडगावमध्ये राहतो. तो बावीस जुलै दोन हजार वीसचा दिवस होता जेव्हा पहिले अनावरण झाले आणि ठराविक वेळात आम्ही आंतरराज्यामध्ये प्रवेश करू शकलो. साधारण आठ वाजता फोन वाजला आणि माझ्या धाकट्या बहिणीने आम्हाला सांगितले की माझे काका रणजित कुमार सरकार यांची तब्येत चांगली नव्हती. काकांशी बोलल्यानंतर हे स्पष्ट झाले की मुरादनगर ह्या त्यांच्या गावात योग्य उपचार मिळणे शक्य नसल्यामुळे आम्ही त्यांना गुडगावला आणणे आवश्यक होते. गुडगावमध्ये व्यवस्थित तपासणी करण्यासाठी आम्ही रात्री दहा वाजता त्यांना घ्यायला गेलो. सुरुवातीला पहिले दोन दिवस डॉक्टरांना खरे निदान होत नसल्यामुळे ते आम्हाला एका दवाखान्यातून दुसऱ्या दवाखान्यात पाठवत होते, कारण त्यांना आधीपासूनच हृदय व फुफ्फुसांच्या समस्या होत्या. शेवटी मॅक्स हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी बॅक्टेरियामुळे रक्तात विषबाधा झाली होती व त्वचेला इन्फेक्शन झाले होते असे निदान केले. त्यांचे ताबडतोब ऑपरेशन करणे आवश्यक होते. त्यांना तिथे नेण्यात आम्ही काही तासांचा जरी उशीर केला असता तरी त्यांची परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेली असती असे डॉक्टर म्हणाले. त्यांनी पहिली सर्जरी केली. दवाखान्याचा सर्जरीचा खर्च माझ्या परिवारासाठी खूप जास्त होता, पण आमच्या काकांची तब्येत ही आमची प्राथमिकता आहे याविषयी आम्ही स्पष्ट होतो. माझ्या काकांचा वैद्यकीय विमा होता व अधिक भर घालण्याचे विमापत्र होते, पण त्याला जोडलेला विधिमान्य ईमेल I D किंवा फोन नंबर नव्हता. ज्या एजंटतर्फे त्यांनी हा विमा घेतला होता त्यालाही दावा नोंदीच्या प्रक्रियेचे ज्ञान नव्हते. कोविडमुळे विमा कंपनीचे ऑफिस बंद होते व त्यांच्याशी संपर्क साधण्यासाठी ईमेल किंवा फोन हाच एक मार्ग होता. विमा कंपनीसोबत त्यांची नोंदणी झाली व त्यांच्याशी बोलणे सुरू झाले. ही श्री परमज्योती कल्कींची कृपा होती. हे कसे घडले हे अजूनही रहस्यच आहे. विमा कंपनीच्या संदर्भात बरीच आव्हाने होती, पण आमच्यासोबत ईश्वर आहे हे आमच्या हृदयात आम्हाला पक्के माहीत होते. आमच्या मार्गात येणारे सर्व अडथळे अद्भुतरित्या नाहीसे होत होते, कारण आमच्या आतील अंतर्यामींनी आम्ही काय आवश्यक पावले उचलावीत याचे मार्गदर्शन केले होते. आता आर्थिक बाजू सांभाळता येण्यासारखी होती, पण माझ्या काकांची तब्येत आता बिघडत चालली होती.
डॉक्टरांनी त्यांच्या खूप सर्जरी केल्या होत्या, पण त्या इन्फेक्शनचा काउंट ते कमी करू शकले नव्हते. इन्फेक्शन वरती पसरत चालल्याचे डॉक्टरांनी आम्हाला स्पष्ट सांगितले होते आणि ते जर मांड्यांच्या वर गेले असते तर त्यांचे अवयव काम करणे बंद पडले असते. मग त्यांना वाचवणे शक्य नव्हते. आमच्या संपूर्ण परिवारासाठी हा काळ खूप कठीण होता व ते बरे व्हावेत यासाठी प्रत्येकजण रात्रंदिवस प्रार्थना करत होता. चमत्कार होणारच आहे हा कुठेतरी आम्हाला विश्वास होता. आम्ही आमच्या दासाजींना प्रार्थना करायला सांगितल्या होत्या. अनेक भक्तांनी त्यांच्यासाठी प्रार्थना केल्या. डॉक्टरांनी त्यांना सर्वोत्तम औषध दिले होते. दुसऱ्या दिवशी T L C report infection count कमी झाल्याचे दाखवत होता. त्यांच्या तब्येतीसाठी प्रार्थना केलेल्या सर्व दासाजी व भक्तांचे आम्ही मनःपूर्वक ऋणी आहोत. याच प्रार्थनांनी माझ्या काकांचे प्रारब्ध बदलले होते. त्यांची तब्येत सुधारायला सुरुवात झाली व दवाखान्यातील उपचारानंतर त्यांना खूप साऱ्या प्लास्टिक सर्जरी कराव्या लागल्या. त्यांचे श्री परमज्योती कल्कींसोबतचे दृढ बंधन व प्रार्थनांनी त्यांना नवे जीवन दिले. दवाखान्याचा संपूर्ण खर्च दहा लाखापेक्षा जास्त झाला होता, पण आम्हाला एक लाखापेक्षा कमी पैसे द्यावे लागले होते. काही महिन्याच्या अंतराने माझे काका पुनरावलोकन करण्यासाठी गेले तेव्हा अत्यंत गंभीर स्वरूपाच्या बॅक्टेरिया इन्फेक्शन झालेल्या दवाखान्यातील रुग्णांच्या इतिहासात वाचलेले ते एकुलते एक रुग्ण होते असे डॉक्टरांनी त्यांना सांगितले. माझ्या काकांसोबत झालेल्या चमत्काराचे आम्ही साक्षी आहोत. आमच्या प्रिय श्री परमज्योती कल्कींना अनंतकोटी कृतज्ञता.